कारण तसा जर आपण विश्वास ठेवला तर मग कदाचित गुंतवणूक करणं कठीण जाईल.
मार्केटचा गुणधर्म आहे की मार्केट खाली जातं.
महेशजी, एक शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी. अगदी काही वेळापूर्वी माझी एक यंग कलिग आहे इथे आपल्या ऑफिसमध्येच बसलेली, ती मला असं म्हणत होती की तिने म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आणि मग ती आधी तिला 17% रिटर्न देत होतं आणि आता ते एकदम कमी झालं, मग त्यापेक्षा मी मार्केटमध्ये का करू नये, कारण मार्केटमध्ये जास्त रिटर्न मिळतात. आणि ही फक्त तिची प्रातिनिधिक प्रतिक्रिया आपण म्हणूया, पण सगळ्यांच्या मनामध्ये हे कायम असतं की मग मी मार्केटमध्ये का करू नये. तर त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल? अभ्यास करा मार्केटचा हा सल्ला असेल की मार्केट आणि म्युच्युअल फंड पैकी तुम्ही म्युच्युअल फंड सिलेक्ट करा हा सल्ला असेल?
याच्यामध्ये मी एकच सांगेन की मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना, म्हणजे एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देईन, जेव्हा जगभरामध्ये जो सट्टा लागला जातो तो एखाद्या टीमवर लागला जातो, 90% सट्टा टीमवर लागला जातो किंवा आणि जो रिस्की सट्टा आहे तो एखाद्या प्लेअरवर लागला जातो. स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे एखाद्या व्यक्तीवर पैसा लावण्यासारखं, म्हणजे एखाद्या कंपनीवर, येस, एखाद्या कंपनीवर पैसा लावण्यासारखं आहे, जिथे सचिन तेंडुलकर पण पहिल्या बॉलला आउट होऊ शकतो, विराट कोहली पण बॅड पॅचमध्ये असू शकतो, <laughs> पण जेव्हा तुम्ही टीम म्हणून खेळता तेव्हा ॲटोमॅटिकली तुमचे रिटर्न्स किंवा तुम्हाला जिंकण्याचे चान्सेस वाढतात.
ओके, प्लेयरवर लावणं.
तर त्यामुळे सामान्य व्यक्तीला तुमचं प्रोफेशन सांभाळून जर तुम्हाला गुंतवणूक करायचं आहे तर तुम्ही तो म्युच्युअल फंडमधूनच केलं पाहिजे. कारण जेव्हा आपल्याला लोणावळा किंवा महाबळेश्वरला जायचं आहे तर स्वतः स्वतः गाडी ड्राईव्ह करून जाऊ शकतो, पण जेव्हा वेळ येते शिमला कुलू मनालीला जायचं आहे किंवा तुम्हाला स्वित्झर्लंडला जायचं आहे तर तुम्हाला फ्लाईट किंवा ट्रेन किंवा त्या पद्धतीचं असतं. आणि म्युच्युअल फंड तेच काम करतं. हेअर प्रोफेशनल टीम असते जी सतत सातत्याने त्या त्या कंपन्यांवर अभ्यास करत असते आणि तुमचे पैसे जास्तीत जास्त कशा पद्धतीने वाढतील पण आणि रिस्क पण मॅनेज होईल. त्यामुळे म्युच्युअल फंड गुंतवणुकीमधून एखादा विजय मल्ल्या निघाला, एखादा नीरव मोदी निघाला तर तुमच्या पोर्टफोलिओवर काही इम्पॅक्ट पडत नाही आणि तुमचे पैसे सेफ राहतात.
मला बऱ्याच वेळेला त्या मीटिंग्ज आठवतात जेव्हा आम्हाला काही माहीत नसतं आणि आम्ही सीएच्या ऑफिसमध्ये जातो, ही अशी उदाहरणं खूप ऐकायला मिळतात. त्यामुळे मला उत्तरापेक्षा ते उदाहरणच खूप जास्त आवडलं की तुम्ही कशावर इन्व्हेस्ट करायचं ते ठरवा, प्लेअरवर करायचंय की तुम्हाला टीमवर करायचंय.
येस, टीमवर. Yes
सोपा मार्ग आहे की टीमवर करा, नुकसान कमी होईल, प्लेअरवर कराल तर मग रिस्क जास्त असेल.
yes,
त्यामुळे तो पैसा जेव्हा तुमच्या हातामध्ये आता जास्त राहणार आहे त्यावेळेस बचतीचा मार्ग नक्की बघा, कारण हा पैसा आपल्या हातामध्ये जास्त यासाठीच ठेवलेला आहे की जास्तीत जास्त पैसा हा बाजारामध्ये यावा, त्या पैशाची गुंतवणूक व्हावी, त्यातून नवे उद्योग जन्माला यावेत, नवे रोजगार उपलब्ध व्हावेत आणि एकूण आपल्या इकॉनॉमीला, आपल्या अर्थव्यवस्थेला चालना मिळावी. म्युच्युअल फंड हा त्याच्यासाठी एक मोठा मार्ग आहे, कारण तुम्ही पैसे सुद्धा मार्केटमध्ये देता आणि तुमची बचत सुद्धा होते. त्यामुळे जेव्हा पैसे अधिकचे तुमच्या हातामध्ये येतात त्यावेळेस म्युच्युअल फंडचा विचार करा असं मार्केट सांगतंय. अर्थात गुंतवणुकीचे अनेक मार्ग उपलब्ध आहेत, त्यापैकी हा मार्ग जर तुम्हाला निवडायचा असेल तर त्यातल्या काही प्रश्नांची उत्तरं देण्याचा या सेशनमध्ये आपण प्रयत्न केला. आपण सगळेजण या चर्चेमध्ये सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
Rahulji धन्यवाद.